मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन विकास समिती व महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी विष्णू कारमपुरी महाराज यांनी माध्यमांशी बोलताना म्हणाले, दुर्घटना सरकार जाऊ दे, बाबासाहेबांच्या घटनेचे सरकार येऊ दे. मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त पार्क चौक येथील बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्यास विष्णू कारमपुरी महाराज यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मी सोलापूर माझे सोलापूर समितीच्या वतीने विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली बाबासाहेबांना अभिवादन करताना रेखा अडकी, विठ्ठल कुराडकर, श्रीनिवास बोगा, राधिका मिठ्ठा, सविता दासरी, पद्मा मॅकल, राणी दासरी, सुमित भांडेकर, रमेश चिलवेरी, शरणप्पा जगले यांची उपस्थिती होती.
जय महाराष्ट्र, जय भीम, जय सोलापूर. आज माननीय भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. या जयंतीच्या निमित्तानं मी सोलापूर माझे सोलापूर समितीच्या वतीने मी अध्यक्ष या नात्याने एकच या ठिकाणी प्रार्थना करतो त्यांना की हे दुर्घटनेचे राज्य जाऊ दे आणि घटनेचे राज्य येऊ दे. बाबासाहेबांनी घटना कर घटना आपल्याला देशाला अर्पित करताना किंवा घटना तयार करताना सर्व समान, सर्वांना न्याय, हक्क आणि सर्वांचा अधिकार एक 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 प्रमाणे आणि समान ठेवलं होतं. परंतु आज सध्या असलेल्या या केंद्रातील सरकार, राज्यातील सरकार घटनेचं सरकार नाही, घटना वाचवतो म्हणून दुर्घटनेच्याकडे चाललेले आहे. अशा दुर्घटने राज्य जाऊन अशा प्रकारचा घर गोरगरिबांना न्याय मिळण्यासाठी बाबासाहेबांच्या घटनेचं राज्य परत येतो येऊ द्या अशा ठिकाणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सोलापूर.